श्री स्वामी समर्थ. नमस्कार नमस्कार. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल करा, सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला आपल्या अनुश्रीने सुरुवात केलेली आहे. तर चला आपण या व्हिडिओमध्ये बघूया घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. तर शुभ मुहूर्त तर आपलं सव्वीस सप्टेंबर रोजी आपल्याला घट बसवायचे आहे व नवदुर्गेचे स्वागत करायचे करायचं व आपल्या घरामध्ये त्यांना स्थापित करायचे आहे व देवीच्या नव रूपांची पूजा या दिवसामध्ये केली जाते. अश्विन महिन्यात शुक्ल पक्षाच्या प्रतिपादेपासून नवरात्रास सुरुवात होते. पाच ऑक्टोंबर रोजी दसरा असणार आहे. तर या दिवशी या व्रताची समाप्ती असणार आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, उपवास कसा धरावा, शास्त्र काय सांग सांगतं किंवा महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नऊ दिवसामध्ये पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी घटस्थापना देवीच्या स्वागतासाठी केली जाते. घटस्थापना ही देवीच्या स्वागतासाठी केली जाते. दुर्गा मातेच्या आपल्या या दिवसामध्ये पूजन करायचं आहे. दुर्गा मातेचं आपल्याला या दिवसामध्ये पूजन करायचं आहे. पोथी पो पौराणिक कथेनुसार राम जेव्हा रावणाचा वध करणार होता करणार होता तेव्हा नवरात्री नवरात्री दैवी शक्तीचा शक्तीची पूजा केलेली होती. दैवी शक्तीची पूजा केलेली होती. तेव्हापासून नवरात्रीस नवरात्रीची स्थापना होत आहे. जेव्हा राम जेव्हा रावणाचा वध करणार होता तेव्हापासून नवरात्री म्हणजे दैवी शक्तीची त्यांनी पूजा केलेली होती, तेव्हापासून नवरात्रीची स्थापना होत आहे. तर शारदीय नवरात्र शुभ मुहूर्त आपण बघणार आहोत. तर शारदीय नवरात्र सव्वीस सप्टेंबर सव्वीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी ते चार ऑक्टोंबर दोन हजार बावीसपर्यंत आहे. प्रतिपदा तिथी प्रतिपदा तिथी सव्वीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी पहाटे तीन वाजून चोवीस मिनिटांनी तीन वाजून चोवीस मिनिटांनी ते सव्वीस सप्टेंबर सकाळी तीन वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. सव्वीस सप्टेंबर तीन वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सव्वीस सप्टेंबर सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी ते दहा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत या वेळेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. सहा वाजून वीस मिनिटांनी ते दहा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे.
आणि या पुढचा शुभ मुहूर्त म्हणजेच अभिजित मुहूर्त तो सकाळी अकरा वाजून चोपन्न ते दुपारी बारा वाजून बेचाळीसपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चोपन्न ते दुपारी बारा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर दोन वेळा तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, शुभ मुहूर्त सकाळी सव्वीस सप्टेंबर दोन हजार बावीस सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी ते एकोणीस दहा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत या वेळेत आपल्याला शुभ मुहूर्त आहे. आणि दुसरा यापुढचा दुसरा मुहूर्त तो अभिजित मुहूर्त म्हणजे अकरा वाजून चोपन्न मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत म्हणजे पावणे एकपर्यंत आपल्याला घटस्थापना करावायची आहे. पावणे एकपर्यंत आपल्याला आपला घट पूर्ण तयार झालेला पाहिजे, स्थापन झालेला पाहिजे. तर या वेळेतच आपल्याला हे करायचं आहे. तर आपण देवीच्या स्वागतासाठी म्हणजे देवीच्या स्वागतासाठी आपण कलशस्थापना कलशस्थापना घरामध्ये करतो. या दरम्यान आपले आचरण कसे असावे, उपवास कसा धरावा, उपवासामध्ये काय खावे याची महत्त्वपूर्ण माहिती आपण बघूया. तर याच्यापुढे आपण बघणार पाहणार आहोत नऊ दिवसांचे व्रत. नऊ दिवसांचे व्रत अतिशय शुभ असते. नऊ दिवस जे व्रत केले जाते ते अतिशय शुभ असते व ह्याचे आपल्याला अनेक फळ प्राप्ती होते. याचे आपल्याला अनेक फळसुद्धा प्राप्ती होते. नऊ दिवस व्रत करणाऱ्यांना प्राप्ती होते व याचे आपल्याला मात्र आपल्या तब्येतीनुसार आपल्या तब्येतीनुसार आजारपण, औषध औषधे चालू असणे किंवा प्रेग्नेंट महिला अशा लोकांनी हे व्रत करू नये. ज्यांना झेप झेपतं त्यांनीच हे नऊ दिवस व्रत करायचे आहे. नाही ज्यांना नाही झेपते त्यांनी हे व्रत धरू नये. त्यांना झेपत नाही अशा लोकांनी पहिल्या व आठव्या दिवशी पहिल्या व आठव्या दिवशी म्हणजेच बसता उठता हे व्रत व्रताचे पालन करायचे आहे. म्हणजे बसता उठता म्हटले जाते असे व्रत धरून या व्रताचे पालन करावे. या व्रतामध्ये स्वच्छता या व्रतामध्ये आपल्याला स्वच्छता, पावित्र्यता, मांगल्य या गोष्टींचा अतिशय महत्त्व आहे. या गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. काही नियम जे आहेत ते आपण पाळावे आणि संयमशील स्वभाव ठेवावा. या व्रत चालू असताना आपल्याला संयमशील स्वभाव ठेवायला लागेल.
याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. शास्त्र असे सांगते, उपवास ज्यांना झेपत नाही, शास्त्र सांगते की ज्यांना उपवास झेपत नाही अशा लोकांनी त्यांनी सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी व्रत करावे. सप्तमी सातव्या दिवशी, अष्टमी आठव्या दिवशी आणि नवमी नवव्या दिवशी हे व्रत करावे. याला त्रिरात्र व्रत असे म्हणतात. याला त्रिरात्र व्रत असे म्हणतात. पहिल्या व आठव्या दिवशी पहिल्या व आठव्या दिवशी जे व्रत केले जाते त्याला युगम रात्र व्रत असे म्हणतात. युगम रात्र व्रत असे म्हटले जाते. तर सुरुवातीचा दिवस म्हणजेच प्रथमा व अष्टमी, सुरुवातीचा दिवस पहिला म्हणजे प्रथमा व अष्टमी हे व्रत धरले जाते. त्याला एकाग्र व्रत म्हटले जाते. त्याला एकाग्र व्रत म्हटले जाते. तर नऊ दिवस ज्यांचे व्रत आहे, ज्यांना नऊ दिवस व्रत आहे त्यांनी म्हणजे दोन्ही वेळेस उपवास आहे त्यांना. एक वेळेस भाजके धान्य खाऊन उपवास आहे आणि एक वेळेस कडकडीत उपवास आहे. एकूणच काय त्यांना नऊ दिवस उपवास आहे. त्यांनी गादी, सोफा, पलंग याचा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. गादी, सोफा, पलंग याचा पूर्णपणे त्यांना वर्ज्य करायचा आहे आणि चटईवर, जमिनीवर किंवा घोंगड्यावर झोपायचं आहे. ज्यांना नाही जमत आहे, जमिनीवर झोपणे जमत नाही, त्यांनी घोंगडी आवश्यक किंवा गोधडी गोधडी आवश्यक घ्यावी. ज्यांना नाही जमत आहे खाली जमिनीवर झोपण्यासाठी त्यांना आवश्यक त्यांनी गोधडी घ्यावी. उशी तुम्हाला या दिवसामध्ये वापरायची नाही. उशी तुम्हाला या दिवसामध्ये अजिबात वापरायची नाही. पलंग गादी मुळीच वापरायची नाही. पलंग आणि गादी तर मुळीच वापरायची नाही. अन्न खायचे नाही आहे म्हणजेच शिजलेला भात, शिजलेल्या भाज्या, पोळी खायची नाही आहे. फळे आणि दूध तुम्ही घ्यायचे आहे. फळ आणि दूध घ्यायचे आहे. त्यांना झेपत नाही त्यांनी खिचडी, ज्यांना झेपत नाही, उपवास झेपत नाही, फळावर आणि दुधावर नाही राहू शकत ते, त्यांनी भगर खिचडी खाऊ शकता. जसे की बटाटे, रताळे असे पदार्थसुद्धा खाल्ले तरी चालतं. बटाटे आणि रताळे असे खाल्ले तरी चालते. ज्यांना झेपतं नऊ दिवस उपवास धरायला त्यांनीच हे उपवास धरायचे आहे, हे व्रत करायचे आहे. नाहीतर पहिल्या दिवशी आणि आठव्या दिवशी हे व्रत करू शकता. पुन्हा सातव्या दिवशी, आठव्या दिवशी आणि नवव्या दिवशी म्हणजे तीन दिवस त्रिरात्री व्रतसुद्धा तुम्ही करू शकता. असे नाही की नवरात्रच तुम्ही क करायला पाहिजे. ज्यांना झेपतं त्यांनी करायलाच पाहिजे, ज्यांना नाही झेपत आहे त्यांनी नाही का चा केले तरीही काही हरकत नाही. शास्त्र कुठेही सांगत नाही तुम्ही उपाशी राहा, तुम्ही बिमार असाल, तुम्ही आजारपणात आहात, औषधे चालू आहेत किंवा प्रेग्नेंट महिला आहेत, अशा महिलांनी हे व्रत मुळीच करू नये, कारण त्यांना झेपत नाही, त्यांनी हे व्रत करायचे नाही. तर अशा प्रकारे आपला घटस्थापनेचा मुहूर्त आणि उपवास कसा धरावा, कोणी धरावा याच्या महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतल्या आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा.